तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. शेतकरी बंधू, सध्या तूर पीक हे फुलरा अवस्थेमध्ये आहे आणि काही शेंगा अवस्थेमध्ये आहे. जर आपलं पीक शेंगा अवस्थे किंवा फुलरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला त्याचं काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघू. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पीक खूप जोमात आहे आणि आपल्याला फुलावस्थेत आणि शेंगावस्थेत आपल्याला पीक हे दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला या तूर पिकाची कशा प्रकारे नियोजन करायचं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. तर सध्या फुलं आणि शेंगा अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम म्हणजे अळीचं कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यासाठी अळी म्हणजे की आता तूर पिकावरती ज्या ज्या अळ्या येतात त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे स्पोडोप्टेरा, जे आपण ठिपक्याची अळी म्हणतो ती अळी येते. त्यानंतर केसाळ अळी येते, हेलिकोर्पा आर्मिजरा. त्यानंतर परत जे पॉटबोरर म्हणतो आपण म्हणजे घाटे अळी, तर ती पण अळी येते, कारण शेंगाच्या दाणे जेव्हा भरणं चालू होतात त्या दाण्यांना ती डंक मारते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो मॉथ असतो तूर पल मॉथ, जे आपण दाण्यांना त्याचा जो डंक आहे, डंक मारल्यानंतर जे दाण्यामध्ये आपण बारीक दाणे राहतात त्यासाठी ती अळी ही कारणीभूत असते. तर ह्या सर्व जे नियोजन आहे अळीचं, हे करण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. आणि सर्वप्रथम म्हणजे आता आपण फुलं लागण्यासाठी तर भरपूर औषध तुम्ही मारले असेल, पण आपल्याला फुलं वाचवायचे आहे. जास्तीत जास्त फुलांचं कन्व्हर्जन आपल्याला शेंगेत कशा प्रकारे होईल त्यासाठी आपल्याला आताचं नियोजन हे करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये फुलं लागणं, त्यानंतर झाडाचे फुटवे फुटणं यासाठी केलेलं आहे. तर आता आपण या अळीसाठी आपल्याला मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिड येते, इमामेक्टिन बेन्झोइड, जे की आपल्याला या अळ्यांसाठी वापरायचं आहे. याचा जो डोस आहे तो आहे 10 ग्रॅम, 15 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आपल्याला हा वापरायचा आहे. सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता थंडी पण सुरू झालेली आहे आणि तुम्ही जर बघितलं तर सकाळी सकाळी आपल्याला दवबिंदू म्हणजे झाडावरती पाणी साचलेले दिसते. त्यामुळे काय होते की ह्या फुलांचं जे परागीभवन आहे, परागीभवन मंदावते आणि आपले जे फुलं आहे, फुलं हे गळ चालू होऊन जाते. तर आपल्याला त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल कंटेन असणारं अजोडोजो हे कंटेन आपण वापरू शकतो. तर त्याचा जो डोस आहे तो आहे 20 मिली, म्हणजे 200 मिली प्रति एकर आपल्याला हे वापरायचं आहे. 15 लिटर पाण्यासाठी 20 मिली आपल्याला हे वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंना, आणखी आपल्याला हे तर झालं कीड नियंत्रण आणि बुरशीनाशक. तर आपल्याला सोबतच एक तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता, त्याच्यामध्ये 05234 किंवा 0050 या वर खताचा तुम्ही त्याच्यामध्ये वापर हा करू शकता. फक्त सोबत एक चांगल्या प्रकारचं पेनिट्रेटर घ्यायचा आपल्याला, जे की नर्चर काइन वेट नावाने आपल्या मॅनकाइंड ॲग्रीटेकचं येते. त्यामुळे काय होईल की जे दव थांबतो, जे पाणी थांबते सकाळी सकाळी, तर ते लवकर सुकून जाईल. त्यामुळे आपल्याला जे फुलगड आहे, फुलगडीवरती आपल्याला तोचा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. शेतकरी बंधू, सध्या तूर पीक हे फुलरा अवस्थेमध्ये आहे आणि काही शेंगा अवस्थेमध्ये आहे. जर आपलं पीक शेंगा अवस्थे किंवा फुलरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला त्याचं काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघू. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पीक खूप जोमात आहे आणि आपल्याला फुलावस्थेत आणि शेंगावस्थेत आपल्याला पीक हे दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला या तूर पिकाची कशा प्रकारे नियोजन करायचं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. तर सध्या फुलं आणि शेंगा अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम म्हणजे अळीचं कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यासाठी अळी म्हणजे की आता तूर पिकावरती ज्या ज्या अळ्या येतात त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे स्पोडोप्टेरा, जे आपण ठिपक्याची अळी म्हणतो ती अळी येते. त्यानंतर केसाळ अळी येते, हेलिकोर्पा आर्मिजरा. त्यानंतर परत जे पॉटबोरर म्हणतो आपण म्हणजे घाटे अळी, तर ती पण अळी येते, कारण शेंगाच्या दाणे जेव्हा भरणं चालू होतात त्या दाण्यांना ती डंक मारते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो मॉथ असतो तूर पल मॉथ, जे आपण दाण्यांना त्याचा जो डंक आहे, डंक मारल्यानंतर जे दाण्यामध्ये आपण बारीक दाणे राहतात त्यासाठी ती अळी ही कारणीभूत असते. तर ह्या सर्व जे नियोजन आहे अळीचं, हे करण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. आणि सर्वप्रथम म्हणजे आता आपण फुलं लागण्यासाठी तर भरपूर औषध तुम्ही मारले असेल, पण आपल्याला फुलं वाचवायचे आहे. जास्तीत जास्त फुलांचं कन्व्हर्जन आपल्याला शेंगेत कशा प्रकारे होईल त्यासाठी आपल्याला आताचं नियोजन हे करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये फुलं लागणं, त्यानंतर झाडाचे फुटवे फुटणं यासाठी केलेलं आहे. तर आता आपण या अळीसाठी आपल्याला मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिड येते, इमामेक्टिन बेन्झोइड, जे की आपल्याला या अळ्यांसाठी वापरायचं आहे. त्याचा जो डोस आहे तो आहे 10 ग्रॅम, 15 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आपल्याला हा वापरायचा आहे. सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता थंडी पण सुरू झालेली आहे आणि तुम्ही जर बघितलं तर सकाळी सकाळी आपल्याला दवबिंदू म्हणजे झाडावरती पाणी साचलेले दिसते. त्यामुळे काय होते की ह्या फुलांचं जे परागीभवन आहे, परागीभवन मंदावते आणि आपले जे फुलं आहे, फुलं हे गड चालू होऊन जाते. तर आपल्याला त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल कंटेन असणारं अजोडोजो हे कंटेन आपण वापरू शकतो. तर त्याचा जो डोस आहे तो आहे 20 मिली, म्हणजे 200 मिली प्रति एकर आपल्याला हे वापरायचं आहे. 15 लिटर पाण्यासाठी 20 मिली आपल्याला हे वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंना, आणखी आपल्याला हे तर झालं कीड नियंत्रण आणि बुरशीनाशक. तर आपल्याला सोबतच एक तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता, त्याच्यामध्ये 05234 किंवा 0050 या वर खताचा तुम्ही त्याच्यामध्ये वापर हा करू शकता. फक्त सोबत एक चांगल्या प्रकारचं पेनिट्रेटर घ्यायचा आपल्याला, जे की नर्चर काइन वेट नावाने आपल्या मॅनकाइंड ॲग्रीटेकचं येते. त्यामुळे काय होईल की जे दव थांबतो, जे पाणी थांबते सकाळी सकाळी, तर ते लवकर सुकून जाईल. त्यामुळे आपल्याला जे फुलगड आहे, फुलगडीवरती आपल्याला तोचा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. शेतकरी बंधू, सध्या तूर पीक हे फुलरा अवस्थेमध्ये आहे आणि काही शेंगा अवस्थेमध्ये आहे. जर आपलं पीक शेंगा अवस्थे किंवा फुलरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला त्याचं काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघू. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पीक खूप जोमात आहे आणि आपल्याला फुलावस्थेत आणि शेंगावस्थेत आपल्याला पीक हे दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला या तूर पिकाची कशा प्रकारे नियोजन करायचं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. तर सध्या फुलं आणि शेंगा अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम म्हणजे अळीचं कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यासाठी अळी म्हणजे की आता तूर पिकावरती ज्या ज्या अळ्या येतात त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे स्पोडोप्टेरा, जे आपण ठिपक्याची अळी म्हणतो ती अळी येते. त्यानंतर केसाळ अळी येते, हेलिकोर्पा आर्मिजरा. त्यानंतर परत जे पॉटबोरर म्हणतो आपण म्हणजे घाटे अळी, तर ती पण अळी येते, कारण शेंगाच्या दाणे जेव्हा भरणं चालू होतात त्या दाण्यांना ती डंक मारते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो मॉथ असतो तूर पल मॉथ, जे आपण दाण्यांना त्याचा जो डंक आहे, डंक मारल्यानंतर जे दाण्यामध्ये आपण बारीक दाणे राहतात त्यासाठी ती अळी ही कारणीभूत असते. तर ह्या सर्व जे नियोजन आहे अळीचं, हे करण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. आणि सर्वप्रथम म्हणजे आता आपण फुलं लागण्यासाठी तर भरपूर औषध तुम्ही मारले असेल, पण आपल्याला फुलं वाचवायचे आहे. जास्तीत जास्त फुलांचं कन्व्हर्जन आपल्याला शेंगेत कशा प्रकारे होईल त्यासाठी आपल्याला आताचं नियोजन हे करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये फुलं लागणं, त्यानंतर झाडाचे फुटवे फुटणं यासाठी केलेलं आहे. तर आता आपण या अळीसाठी आपल्याला मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिड येते, इमामेक्टिन बेन्झोइड, जे की आपल्याला या अळ्यांसाठी वापरायचं आहे. त्याचा जो डोस आहे तो आहे 10 ग्रॅम, 15 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आपल्याला हा वापरायचा आहे. सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता थंडी पण सुरू झालेली आहे आणि तुम्ही जर बघितलं तर सकाळी सकाळी आपल्याला दवबिंदू म्हणजे झाडावरती पाणी साचलेले दिसते. त्यामुळे काय होते की ह्या फुलांचं जे परागीभवन आहे, परागीभवन मंदावते आणि आपले जे फुलं आहे, फुलं हे गळ चालू होऊन जाते. तर आपल्याला त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल कंटेन असणारं अजोडोजो हे कंटेन आपण वापरू शकतो. तर त्याचा जो डोस आहे तो आहे 20 मिली, म्हणजे 200 मिली प्रति एकर आपल्याला हे वापरायचं आहे. 15 लिटर पाण्यासाठी 20 मिली आपल्याला हे वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंना, आणखी आपल्याला हे तर झालं कीड नियंत्रण आणि बुरशीनाशक. तर आपल्याला सोबतच एक तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता, त्याच्यामध्ये 05234 किंवा 0050 या वर खताचा तुम्ही त्याच्यामध्ये वापर हा करू शकता. फक्त सोबत एक चांगल्या प्रकारचं पेनिट्रेटर घ्यायचं आपल्याला, जे की नर्चर काइन वेट नावाने आपल्या मॅनकाइंड ॲग्रीटेकचं येते. त्यामुळे काय होईल की जे दव थांबतो, जे पाणी थांबते सकाळी सकाळी, तर ते लवकर सुकून जाईल. त्यामुळे आपल्याला जे फुलगड आहे, फुलगडीवरती आपल्याला तोचा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. शेतकरी बंधू, सध्या तूर पीक हे फुलरा अवस्थेमध्ये आहे आणि काही शेंगा अवस्थेमध्ये आहे. जर आपलं पीक शेंगा अवस्थे किंवा फुलरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला त्याचं काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघू. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पीक खूप जोमात आहे आणि आपल्याला फुलावस्थेत आणि शेंगावस्थेत आपल्याला पीक हे दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला या तूर पिकाची कशा प्रकारे नियोजन करायचं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. तर सध्या फुलं आणि शेंगा अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम म्हणजे अळीचं कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यासाठी अळी म्हणजे की आता तूर पिकावरती ज्या ज्या अळ्या येतात त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे स्पोडोप्टेरा, जे आपण ठिपक्याची अळी म्हणतो ती अळी येते. त्यानंतर केसाळ अळी येते, हेलिकोर्पा आर्मिजरा. त्यानंतर परत जे पॉटबोरर म्हणतो आपण म्हणजे घाटे अळी, तर ती पण अळी येते, कारण शेंगाच्या दाणे जेव्हा भरणं चालू होतात त्या दाण्यांना ती डंक मारते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो मॉथ असतो तूर पल मॉथ, जे आपण दाण्यांना त्याचा जो डंक आहे, डंक मारल्यानंतर जे दाण्यामध्ये आपण बारीक दाणे राहतात त्यासाठी ती अळी ही कारणीभूत असते. तर ह्या सर्व जे नियोजन आहे अळीचं, हे करण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. आणि सर्वप्रथम म्हणजे आता आपण फुलं लागण्यासाठी तर भरपूर औषध तुम्ही मारले असेल, पण आपल्याला फुलं वाचवायचे आहे. जास्तीत जास्त फुलांचं कन्व्हर्जन आपल्याला शेंगेत कशा प्रकारे होईल त्यासाठी आपल्याला आताचं नियोजन हे करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये फुलं लागणं, त्यानंतर झाडाचे फुटवे फुटणं यासाठी केलेलं आहे. तर आता आपण या अळीसाठी आपल्याला मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिड येते, इमामेक्टिन बेन्झोइड, जे की आपल्याला या अळ्यांसाठी वापरायचं आहे. त्याचा जो डोस आहे तो आहे 10 ग्रॅम, 15 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आपल्याला हा वापरायचा आहे. सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता थंडी पण सुरू झालेली आहे आणि तुम्ही जर बघितलं तर सकाळी सकाळी आपल्याला दवबिंदू म्हणजे झाडावरती पाणी साचलेले दिसते. त्यामुळे काय होते की ह्या फुलांचं जे परागीभवन आहे, परागीभवन मंदावते आणि आपले जे फुलं आहे, फुलं हे गळ चालू होऊन जाते. तर आपल्याला त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल कंटेन असणारं अजोडोजो हे कंटेन आपण वापरू शकतो. तर त्याचा जो डोस आहे तो आहे 20 मिली, म्हणजे 200 मिली प्रति एकर आपल्याला हे वापरायचं आहे. 15 लिटर पाण्यासाठी 20 मिली आपल्याला हे वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंना, आणखी आपल्याला हे तर झालं कीड नियंत्रण आणि बुरशीनाशक. तर आपल्याला सोबतच एक तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता, त्याच्यामध्ये 05234 किंवा 0050 या वर खताचा तुम्ही त्याच्यामध्ये वापर हा करू शकता. फक्त सोबत एक चांगल्या प्रकारचं पेनिट्रेटर घ्यायचा आपल्याला, जे की नर्चर काइन वेट नावाने आपल्या मॅनकाइंड ॲग्रीटेकचं येते. त्यामुळे काय होईल की जे दव थांबतो, जे पाणी थांबते सकाळी सकाळी, तर ते लवकर सुकून जाईल. त्यामुळे आपल्याला जे फुलगड आहे, फुलगडीवरती आपल्याला तोचा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. शेतकरी बंधू, सध्या तूर पीक हे फुलरा अवस्थेमध्ये आहे आणि काही शेंगा अवस्थेमध्ये आहे. जर आपलं पीक शेंगा अवस्थे किंवा फुलरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला त्याचं काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघू. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पीक खूप जोमात आहे आणि आपल्याला फुलावस्थेत आणि शेंगावस्थेत आपल्याला पीक हे दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला या तूर पिकाची कशा प्रकारे नियोजन करायचं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. तर सध्या फुलं आणि शेंगा अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम म्हणजे अळीचं कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यासाठी अळी म्हणजे की आता तूर पिकावरती ज्या ज्या अळ्या येतात त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे स्पोडोप्टेरा, जे आपण ठिपक्याची अळी म्हणतो ती अळी येते. त्यानंतर केसाळ अळी येते, हेलिकोर्पा आर्मिजरा. त्यानंतर परत जे पॉटबोरर म्हणतो आपण म्हणजे घाटे अळी, तर ती पण अळी येते, कारण शेंगाच्या दाणे जेव्हा भरणं चालू होतात त्या दाण्यांना ती डंक मारते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो मॉथ असतो तूर पल मॉथ, जे आपण दाण्यांना त्याचा जो डंक आहे, डंक मारल्यानंतर जे दाण्यामध्ये आपण बारीक दाणे राहतात त्यासाठी ती अळी ही कारणीभूत असते. तर ह्या सर्व जे नियोजन आहे अळीचं, हे करण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. आणि सर्वप्रथम म्हणजे आता आपण फुलं लागण्यासाठी तर भरपूर औषध तुम्ही मारले असेल, पण आपल्याला फुलं वाचवायचे आहे. जास्तीत जास्त फुलांचं कन्व्हर्जन आपल्याला शेंगेत कशा प्रकारे होईल त्यासाठी आपल्याला आताचं नियोजन हे करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये फुलं लागणं, त्यानंतर झाडाचे फुटवे फुटणं यासाठी केलेलं आहे. तर आता आपण या अळीसाठी आपल्याला मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिड येते, इमामेक्टिन बेन्झोइड, जे की आपल्याला या अळ्यांसाठी वापरायचं आहे. त्याचा जो डोस आहे तो आहे 10 ग्रॅम, 15 लिटर पाण्यासाठी 10 ग्रॅम आपल्याला हा वापरायचा आहे. सोबतच आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण आता थंडी पण सुरू झालेली आहे आणि तुम्ही जर बघितलं तर सकाळी सकाळी आपल्याला दवबिंदू म्हणजे झाडावरती पाणी साचलेले दिसते. त्यामुळे काय होते की ह्या फुलांचं जे परागीभवन आहे, परागीभवन मंदावते आणि आपले जे फुलं आहे, फुलं हे गळ चालू होऊन जाते. तर आपल्याला त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक वापरणं आवश्यक आहे. त्यासाठी आपण अजॅक्टोस्ट्रोबिन आणि डायपेनकोनाझोल कंटेन असणारं अजोडोजो हे कंटेन आपण वापरू शकतो. तर त्याचा जो डोस आहे तो आहे 20 मिली, म्हणजे 200 मिली प्रति एकर आपल्याला हे वापरायचं आहे. 15 लिटर पाण्यासाठी 20 मिली आपल्याला हे वापरायचं आहे. तर शेतकरी बंधूंना, आणखी आपल्याला हे तर झालं कीड नियंत्रण आणि बुरशीनाशक. तर आपल्याला सोबतच एक तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता, त्याच्यामध्ये 05234 किंवा 0050 या वर खताचा तुम्ही त्याच्यामध्ये वापर हा करू शकता. फक्त सोबत एक चांगल्या प्रकारचं पेनिट्रेटर घ्यायचा आपल्याला, जे की नर्चर काइन वेट नावाने आपल्या मॅनकाइंड ॲग्रीटेकचं येते. त्यामुळे काय होईल की जे दव थांबतो, जे पाणी थांबते सकाळी सकाळी, तर ते लवकर सुकून जाईल. त्यामुळे आपल्याला जे फुलगड आहे, फुलगडीवरती आपल्याला तोचा फायदा होईल. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या काही कमेंट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. शेतकरी बंधू, सध्या तूर पीक हे फुलरा अवस्थेमध्ये आहे आणि काही शेंगा अवस्थेमध्ये आहे. जर आपलं पीक शेंगा अवस्थे किंवा फुलरा अवस्थेमध्ये असेल तर आपल्याला त्याचं काय नियोजन करायला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघू. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी परमेश्वर मतलाने सर्वांचं स्वागत करतो कृषी दर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पीक खूप जोमात आहे आणि आपल्याला फुलावस्थेत आणि शेंगावस्थेत आपल्याला पीक हे दिसत आहे. तर या अवस्थेमध्ये आपल्याला या तूर पिकाची कशा प्रकारे नियोजन करायचं आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघू. तर सध्या फुलं आणि शेंगा अवस्थेमध्ये असल्यामुळे आपल्याला सर्वप्रथम म्हणजे अळीचं कंट्रोल करणं आवश्यक आहे. त्यासाठी अळी म्हणजे की आता तूर पिकावरती ज्या ज्या अळ्या येतात त्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे स्पोडोप्टेरा, जे आपण ठिपक्याची अळी म्हणतो ती अळी येते. त्यानंतर केसाळ अळी येते, हेलिकोर्पा आर्मिजरा. त्यानंतर परत जे पॉटबोरर म्हणतो आपण म्हणजे घाटे अळी, तर ती पण अळी येते, कारण शेंगाच्या दाणे जेव्हा भरणं चालू होतात त्या दाण्यांना ती डंक मारते. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जो मॉथ असतो तूर पल मॉथ, जे आपण दाण्यांना त्याचा जो डंक आहे, डंक मारल्यानंतर जे दाण्यामध्ये आपण बारीक दाणे राहतात त्यासाठी ती अळी ही कारणीभूत असते. तर ह्या सर्व जे नियोजन आहे अळीचं, हे करण्यासाठी आपल्याला कोणतं औषध वापरायचं आहे त्याबद्दल आपण माहिती बघू. आणि सर्वप्रथम म्हणजे आता आपण फुलं लागण्यासाठी तर भरपूर औषध तुम्ही मारले असेल, पण आपल्याला फुलं वाचवायचे आहे. जास्तीत जास्त फुलांचं कन्व्हर्जन आपल्याला शेंगेत कशा प्रकारे होईल त्यासाठी आपल्याला आताचं नियोजन हे करायचं आहे. कारण आतापर्यंत आपण जे नियोजन केलेलं आहे त्यामध्ये फुलं लागणं, त्यानंतर झाडाचे फुटवे फुटणं यासाठी केलेलं आहे. तर आता आपण या अळीसाठी आपल्याला मॅनकाइंड ॲग्रीटेक कंपनीचं इमॅनिड येते, इमामेक्टिन बेन्झोइड, जे की आपल्याला या अळ्यांसाठी वापरायचं आहे.